श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. एक शिष्या नामकरणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन जाहली परियेसा. तू माते पुसतोसी होत मनी संतोषी, गौप्य व्हावया कारण कैसी सांगेन एक एक चित्ते. महिमा प्रकट जाली बहुत, तेने भजती लोक अमित. कामार्थ व्हावे म्हणून समस्त येती श्री गुरुच्या दर्शना. साधू असाधू धूर्त सकळी समस्त येती श्री गुरुजवळी. वर्तमानी खोटा कळी सकळही शिष्य होऊ म्हणती. पाहे पापूर्वी भार्गवराम अवतरोणी निशत्र केली मेदिनी. राज्य विप्रांसी देवोनी गेला आपण पश्चिम समुद्रासी. पुनरपि जाती तया पासी तोही ठाव मागावयासी. या कारणे विप्रांसी कांक्षा न सुटे परियेसा. उबगोनी भार्गव राम देखा गेला सागरा मध्योदका. गौप्यरूपे असे एका आनिक मागतील म्हणूनी. तैसे श्री गुरुमूर्ती एक राहिले गुप्त कारणीक. वार मागतील सकळीक नानायती येवोनिया. विश्वव्यापक जगदीश्वर तो काय देऊ न शके वर. पाहुणी भक्ती पात्रानुसार प्रसन्न होय परियेसा. या कारणे तया स्थानी श्री गुरु होते गौप्यगुणी. शिष्या सकळांसी बोलावुनी निरोप देती तीर्थयात्री. सकळ शिष्या बोलावोनी निरोप देती नृसिंह मुनी. समस्त तीर्थे आचरोणी यावे भेटी श्रीशैल्या. एकोणी श्री गुरुचे वचना समस्त शिष्य धरती चरणा. कृपामूर्ती श्री गुरु राणा का उपेक्षी आम्हासी. तुमचे दर्शन मात्रेसी समस्त तीर्थे आम्हासी. आम्ही जावे कवण ठायासी जोडोनी चरण श्रीगुरूचे. समस्त तीर्थे श्री गुरुचरणी ऐसे बोलती वेदवाणी. शास्त्रीही तेची विवरण असे स्वामी प्रख्यात. जवळी असता निधान केवी हिंडावे रानोरान. कल्पवृक्ष सांडून केवी जावे देवराया. श्रीगुरु म्हणती शिष्यांसी तुम्ही आश्रमी संन्यासी. राहू नये 5 दिवशी एके ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेओनी आचरावी तीर्थे भुवनी. तेने मनी स्थिर होऊनी मग राहावे एकस्थानी. विशेष वाक्य आमुचे एक अंगीकारणे धर्म अधिक. तीर्थे हिंडुनी सकळीक मग यावे आम्हापाशी.
बहुध्यान नाम संवत्सरासी येऊ आम्ही श्रीशैल्यासी. तेथे आमुचे भेटीसी यावे तुम्ही सकळीक हो. ऐसे परी शिष्यांसी श्रीगुरु सांगती उपदेश. समस्त लागती चरणास एक शिष्या नामधारका. शिष्य म्हणती श्रीगुरुस तुमचे वाक्य आम्हा परिस. जाऊ आम्ही भरवसे करू तीर्थे भूमीवरी. गुरुचे वाक्य जो न करी तोची पडे रौरव घोरी. त्याचे घर यमपुरी अखंड नरक भोगी जाणा. जावे आम्ही कवण तीर्था निरोप द्यावा गुरुनाथा. तुझे वाक्य दृढ चित्ता धरुणी जाऊ स्वामिया. जे जे स्थानी निरोप देसी जाऊन तेथे भरवसी. तुझे वाक्येची आम्हासी सिद्ध होय स्वामीराया. एकोणी शिष्यांचे वचन श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन. निरोप देती साधारण तीर्थयात्रे शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलकांत तीर्थराज काशी विख्यात. तेथे तुम्ही जावे त्वरित सेवा गंगा भागीरथी. भागीरथी तटाक यात्रा 60 योजने पवित्रा. 60 कृच्छ फळ तत्र प्रयाग गंगाद्वारी द्विगुण. यमुना नदी टाकेसी यात्रा 20 गाव परियेसी. कृच्छ तितुकेसी जाण ऐसी एको म्हणे अवधारा. सरस्वती म्हणे गंगा भूमीवरी असे चांगा. चतुर्विंशती गावे अंगा स्नान करावे तटाकी. तितुकेची कृच्छ फल त्यासी यज्ञाचे फलपरियेसी. ब्रह्मलोकी शाश्वतेसी राहे नर पितृसहित. वरुणा नदी कुशावर्ती शतद्रु विपाशका ख्याती. वितस्ता नदी शरावती नदी असती मनोहर. मरुद्रवृथा नदी थोर असक्री मधुमती येर. पयस्वी घृतवती तीर तटाक यात्रा तुम्ही करा. देवनदी म्हणजे एक असे ख्याती भूमंडळीक. 15 गावे टकात यात्रा तुम्ही करावी. जितके गाव तितके कृच्छ स्नान मात्रे पवित्र. ब्रह्महत्यादी पातके नाश तत्र मनोभावे आचरावे. चंद्रभागा रेवतीसी शरयू नदी गोमतीसी. वेदिका नदी कौशिकेसी नित्यजला मंदाकिनी. सहस्त्रवक्त्रा नदी थोर पूर्णा पुण्य नदी येर. बाहुदा नदी अरुण्य थोर 16 गावे तटाक यात्रा. तेथे नदी संगम असती तेथे स्नान पुण्य अमिती. त्रिवेणी स्नान फळे असती नदीचे संगमी स्नान करा. पुष्कर तीर्थ वैरोचानी सन्निहिता नदी म्हणुनी नदीतीर्थ असे सगुणी गया तीर्थी स्नान करा. सेतुबंध रामेश्वरी श्रीरंग पद्मनाभसरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे. बद्रीतीर्थ नारायण नदी असती यतिपुण्य कुरुक्षेत्री करा स्नान अनंत श्रीशैल यात्रेसी. महालय तीर्थ देखा पितृप्रीती तर्पणे एका द्विजत्वरी कुळे निका स्वर्गासी जाती भरवसी. केदारतीर्थ पुष्करतीर्थी कोटिरुद्र नर्मदातीर्थ मातृकेश्वर कुब्जतीर्थ कोकामुखी विशेष असे. प्रसादतीर्थ विजयतीर्थ पुरी चंद्रनदीतीर्थ गोकर्ण शंखकर्ण ख्यात स्नान बरवे मनोहर. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेसी शालग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्तिक्षेत्र. गोदावरी तटाकेसी योजने 6 परियेसी तेथील महिमा असे ऐसी वाजपेय तितुके पुण्य. सव्य असपव्य वेळ तिनी तटाकयात्रा मनोमनी स्नान करीती होय ज्ञानी महापातकी शुद्ध होय. आणिक दोनी तीर्थे असती प्रयाग समान असे ख्याती भीमेश्वर तीर्थ म्हणती वंजरा संगम प्रख्यात. कुशतर्पण तीर्थ बरवे तटाकयात्रा 12 गावे गोदावरी समुद्र संगमे 36 कृच्छफळ. पूर्णा नदी तटाकेसी चारी गावे आचरा हर्षी कृष्णा वेणी तीरासी 15 गावे तटकयात्रा. तुंगभद्रा तीरी बरवे तटाकयात्रा 20 गावे पंपा सरोवर स्वभावे अनंत महिमा परियेसा. हरिहर क्षेत्र असे ख्याती समस्त दोष परिहरती. तैसीच असे भीमरथी 10 गावे तटकयात्रा. पांडुरंग मातृलिंग क्षेत्र बरवे पुरी गाणग तीर्थ असती तेथे चांग अष्टतीर्थे मनोहर. अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाणा. तया अश्वत्थ सन्मुखेसी नृसिंहतीर्थ परियेसी. तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. तया पूर्व भागेसी तीर्थ पापविनाशी. तदनंतर कोटी तीर्थ विशेष पुढे रुद्रपाद तीर्थ असे. चक्रतीर्थ असे एक केशव वेदनायक ते प्रत्यक्ष द्वारावित देख ममंथतीर्थ पुढे असे. कल्लेश्वर देवस्थान असे तेथे गंधर्व भुवन ठाव असे अनुपम सिद्धभूमी गाणगापूर. तेथे जे अनुष्ठान करीती तया इष्टार्थ होय त्वरिती कल्पवृक्ष आश्रयती का न नोहे मनकामना.
कानिनी संगम बरवा भीमातीर क्षेत्र नावा. अनंत पुण्य स्वभावा प्रयागा समान असे देखा. तुंगभद्रा वरदानदी संगमस्थानी तपोनिधी. मलापहारी संगमी आधी पापे जाती शतजन्माची. निवृत्ती संगम असे ख्याती ब्रह्महत्या नाश होती. जावे तुम्ही त्वरिती श्रीगुरु म्हणती शिष्यांसी. सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती. समस्त तीर्थी भागीरथी येवोनिया ऐक्य होय. कन्यागती कृष्णेप्रती त्वरित येते भागीरथी. तुंगभद्रा तुळागती सुरनदी प्रवेश परियेसा. कर्काटकासी सूर्य येता मलप्रहार कृष्णा संयुता. सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करीती परियेसी. 60 जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. तुंगभद्रा संगमी देखा त्याहोनी त्रिगुण अधिका. निवृत्ती संगमी एका चतुर्गुण त्याहुनी. पाताळगंगेची स्नाने मल्लिकार्जुन दर्शनी. षडगुण फल तयाहुनी पुनरावृत्ती त्यासी नाही. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य. कावेरी संगमी 15 गुण स्नान करा मनोभावे. ताम्रपर्णी याची परी पुण्य असंख्य स्नानमात्री. कृतमाला नदीतीरी सर्व पाप परिहरे. पयस्विनी नदी आणिक भवनाशिनी अतिविशेष. सर्व पापे हरती एक समुद्रस्कंद दर्शने. शेषाद्रिक्षेत्र श्रीरंगनाथ पद्मनाभ श्रीमदनंत. पूजा करोणी जावे त्वरित त्रिनामल्ल क्षेत्रासी. समस्त तीर्थासमान असे आणिक कुंभकोण. कन्याकुमारी दर्शन मत्स्यतीर्था स्नान करा. पक्षीतीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्कोटी नावे. कावेरी तीर्थ बरवे रंगनाथा सन्निध. पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी. कोटीतीर्थ परियेसी दक्षिण काशी करवीरस्थान. महाबळेश्वर तीर्थ बरवे कृष्णा उगम तेथे पहावे. जेथे असे नर बहे पुण्यक्षेत्र रामेश्वर. तया सन्निध असे ठाव कोल्लग्रामी नृसिंहदेव. परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णातीरी शक्ती असे भुवनेश्वरी. तेथे तप करीती जरी तेची ईश्वरी ऐक्यता. वरुणासंगमी बरवे तेथे तुम्ही मनोभावे. स्नान करा मार्कंडेय नावे संगमेश्वरू पूजावा. ऋषींचे आश्रम कृष्णातीरी असती उत्तम स्नान करिता होय ज्ञान. तया सन्निध कृष्णेपुढे पुढे कृष्णा प्रवाहात अमरापूर असे ख्यात. पंचगंगा संगमात प्रयागाहुनी पुण्य अधिक.
अखिल तीर्थे तया स्थानी तप करीती सकळ मुनी. सिद्ध होय त्वरित ज्ञानी अनुपम क्षेत्र परियेसा. ऐसे प्रख्यात तया स्नानी अनुष्ठिता दिवस तिनी. अखिलाभीष्ट पावोनी पावती त्वरित परमार्थी. जुगालय तीर्थ बरवे दृष्टी पडता मुक्त व्हावे. शूर्पालय तीर्थ बरवे असे पुढे परियेसा. विश्वामित्र ऋषी ख्याती तपछाया भगवती. तेथे समस्त दोषी जाती मलप्रहार संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री. श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे. तया स्थानी स्नान करिता काशीहुनी शतगुणिता. एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आणिक असे तीर्थ बरवे केदारेश्वरा ते पहावे. पिठापुरी दत्तात्रेय देव वास असे सनातन. आणिक असे तीर्थ थोरी प्रख्यात नामे मणिगिरी. सप्तऋषी प्रीतिकरी तप केले बहुदिवस. वृषभाद्री कल्याण नगरी तीर्थे असता अपरंपारी. नव्हे संसार येरझारी तया क्षेत्रा आचरावे. अहोबळाचे दर्शन 60 यज्ञ पुण्य जाण. श्रीगिरीचे दर्शन नव्हे जन्म मागुती. समस्त तीर्थे भूमीवरी आचारावी परिकरी. रजस्वला होता सरी स्नान करिता दोष होय. संक्रांती कर्काटक धरुणी त्यजावे तुम्ही मास दोन्ही. नदीतीरी वास करीती कोणी त्यांसी काही दोष नाही. तयांमध्ये विशेष त्यजावे तुम्ही 3 दिवस. रजस्वला दीन सुरस महानदी येणेपरी. भागीरथी गौतमीसी चंद्रभागा सिंधू नदीसी. नर्मदा शरयू परियेसी त्यजावे तुम्ही दिवस तिन्ही. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला 10 दिवस. वापी कूट तटांकास एक रात्र वर्जावे. नवे उदक जया दिवशी येता ओळखा रजस्वलेसी. स्नान करिता महादोषी येणे परी वर्जावे. साधारण पक्ष तुम्हासी सांगितली तीर्थे परियेसी. जे जे पहाल दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकोणी श्री गुरुचे वचन शिष्य सकळ करती नमन. गुरु निरोप कारण म्हणोनी निघती सकळीक. सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुसी. शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गौप्यरूपे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. गुरुचरित्र कामधेनू श्रोते होऊनी सावधूअनु. जे ऐकती भक्तजनू लाधती चारी पुरुषार्थ. ब्रह्मारसासी गोडी सेवेतो आम्ही घडोघडी. ज्यांसी होय आवडी साधे त्वरित परमार्थ.
इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे तीर्थयात्रा निरूपणं नाम पंचदशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.